ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagar news. राजकारण म्हटलं की वंश परंपरा ही आलीच. हा त्याचा मुलगा, हा त्याची मुलगी, हा त्याचा पुतण्या, हा त्याची पुतणी, तर कधी कधी हा त्याचा भाऊ. राजकारणात नातेसंबंधांना बहुत महत्व आहे आणि नेत्यांची लाडकी मुलं म्हटलं तर मग विसराच. ना काम, ना राजकारण, ना समाजकारणाचा लवलेश नसणारी लोक निवडणुकांच्या रिंगणात उभारतात आणि लोक ही कसलाही न विचार करता सरळ मतदान करतात नेत्यांच्या मुलांना. याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी. कोणत्या नेत्यांची लाडकी मुलं उतरणार विधानसभेच्या रिंगणात, कोणत्या मतदारसंघातून कोणाची नावं होणार जाहीर, याबाबतची ही संपूर्ण यादी आहे. परंतु सुज्ञ मतदार हो, आपण जाणकार आहात, आपलं एक मत परिवर्तन घडवू शकतं. त्यामुळं नेत्याचा मुलगा म्हणून मतदान करू नका, तर सक्षम अशा सामाजिक नेत्यालाच मतदान करा, ही Teecha Jaagar news कडून नम्र विनंती. आता पाहूया कोणत्या कोणत्या लाडक्या नेत्यांची मुलं निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लाडकी बहीण योजनेची सध्या चर्चा सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांची लाडकी मुले मुली भाग्य आजमावण्याची शक्यता आहे. वर्षानुवर्षांपासून कार्यकर्त्यांनी चटया उचलायच्या, नेत्यांच्या मागं मागं पळायचं. नेता दमला थकला की तो त्याची मुलं पॉकेटमधनं बाहेर काढतो आणि थेट इलेक्शनला उभा करतो. जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी वर्षानुवर्ष फक्त चटयाच उचलायच्या का, हाही प्रश्न अनुपस्थित होतो. तरीही आपण यादी पाहणार आहोत. राजकारणातील घराणेशाहीची नेहमी चर्चा होत असली आणि त्याला काही विरोध असला तरी राजकीय वारसदारांना पुन्हा एकदा संधी दिली जाण्याची दाट शक्यता असते. वर्षानुवर्षापासून हे होत आलंय. काश्मीरमधील कारंजाचे आमदार दिवंगत राजेंद्र पाटणी यांचे पुत्र जायक आता मतदारसंघात सक्रिय झालेत. माजी मंत्री व काँग्रेसचे नेते दिवंगत डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचे पुत्र याज्ञवल्क्य यांनी काटोल मतदारसंघात संपर्क वाढवलाय. माजी मंत्री अनिल देशमुख हे दक्षिण पश्चिम नागपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात लढले, तर त्यांचे पुत्र सलील हे काटोलमधून शरद पवार गटाकडून लढतील अशी शक्यता आहे. माजी मंत्री नितीन राऊत यांचे पुत्र कुणाल राऊत यावेळी सज्ज आहेत. युवक काँग्रेसच्या कोट्यातून यावेळी तिकीट द्या असं विधान नितीन राऊत यांनी अलीकडेच केले.
वडेट्टीवार यांची कन्या शिवानी यांना काँग्रेस संधी देणार का? सावनेरमध्ये स्वतः लढू शकत नसल्यानं माजी मंत्री सुनील केदार यांच्या कन्येला लढवू शकतात. दक्षिण नागपुरात माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार यांचे पुत्र विशाल काँग्रेसतर्फे दावेदार आहेत. विजय वडेट्टीवार हे ब्रह्मपुरीचे आमदार आहेत. त्यांच्या कन्या शिवानी यांना चिमूरमधून काँग्रेस संधी देईल का, हा चर्चेचा विषय आहे आणि रस्सीखेच सुरू आहे. वाशिम जिल्ह्यातील रिसोडमध्ये माजी मंत्री दिवंगत सुभाष झनक यांचे पुत्र अमित हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. भाजप तिथे माजी मंत्री अनंतराव देशमुख यांचे पुत्र नकुल यांना रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्या जागी पुत्र जय लढणार असल्याची मात्र जोरदार चर्चा आहे. आपण बारामतीतून लढण्यास इच्छुक नसल्याचं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्यानंतर त्यांच्या जागी त्यांचे पुत्र जय लढवणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. पुण्याच्या कसबा पेठ मतदारसंघात माजी खासदार दिवंगत गिरीश बापट यांच्या सुनबाई स्वर्धा यांच्या नावाची जोरात चर्चा आहे. त्या मूळच्या सांगलीच्या. याच ठिकाणी भाजपच्या माजी आमदार दिवंगत मुक्ता टिळक यांचे पुत्र कुणाल हेही दावेदार करतायत. सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोटमध्ये माजी राज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या कन्या शीतल, माढामध्ये आमदार बबनदादा की पुत्र रणजित सिंह की पुतणे धनराज याबाबत देखील उत्कंठा आहे. नाशिक जिल्ह्यात विधानसभाचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ अजित पवार गट यांच्या विरुद्ध त्यांचे पुत्र गोकुळ शरद पवार गट हे बंडाच्या तयारीत दिसत आहेत. मराठवाड्यात देखील अशी चर्चा आहे. माजी मुख्यमंत्री व भाजपाचे नेते अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया यांनी भोकर जिल्हा नांदेड येथून भाजपाची उमेदवारी मिळू शकते. माजी मंत्री बबनराव लोणीकर यांना परतूरमधून पुन्हा संधी द्यायची की त्यांचे पुत्र राहुल यांना उतरवायचे हा निर्णय भाजप घेईल. बीड जिल्ह्यातील माजलगावचे अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांचे पुतणे जयसिंह सोळंके यांना अलीकडेच त्यांचे वारसदार म्हणून जाहीर केले. त्यामुळे जयसिंह विधानसभा लढतील असे मानलं जाते. छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभेवर गेलेले शिंदे सेनेचे नेते संदीपान भुमरे हे त्यांच्या पैठण विधानसभा मतदारसंघात मुलगा विलास भुमरे यांच्या उमेदवारीसाठी आग्रह धरणार यात तीळ मात्र शंका नाही. अहेरीमध्ये विद्यमान मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरुद्ध त्यांची कन्या आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री लढण्याची शक्यता आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असोत की नितीन राऊत असो, काँग्रेस एकाच घरात एकच उमेदवारी देणार हे मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे पुढच्या पिढीत आणखी तरी वाट बघण्याची वेळ आता ह्यांच्यावर आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्यात दिवंगत नेते गणपतराव देशमुख यांच्या नातवांपैकी अनिकेत की बाबासाहेब देशमुख यांच्या फैसल्याबाबत उत्कंठा. एकूणच काय, राजकारणात वारसदारांचा बोलबाला जरी असला तरी मतदारांवर कोण निवडून येणार का खरंच खऱ्या नेत्याला ही जनता आमदार म्हणून विराजमान करणार हे येणाऱ्या काळातच दिसणार आहे. एकूणच राजकीय पटलावरची काय गणित असणार आहे, कोण कोणाच्या विरोधात उभे ठाकणार आहे, कोण कोणाच्या विरोधात गेम करणार आहे, तर कोण कुठल्या पक्षातून बेडूक उडी मारणार आहे, हे जर पाहायचं असलं तर सगळ्यात पहिला मोबाईल उचला आणि तुमचं हक्काचं चॅनल Teecha Jaagar news subscribe करा आणि बातमी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो कार्यकर्त्यांनो, नेत्यांच्या मागं आता निवडणुकीचा सुगीचा काळ सुरू आहे. आता नेत्यांनी तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ जरी ठेवलं तरी आपलं घर आणि आपला संसार बघून मगच या राजकीय नेत्यांच्या मागं लागा. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत होता Teecha Jaagar news.